कधी कधी झोप न येण्याचं कारण हे वेदना रिलेटेड, पेन रिलेटेड असू शकतं किंवा जुनाट आजारांमुळे धातूंची होणारी झीज किंवा दौर्बल्य या कारणामुळे जर झोप येत नसेल तर Ashwagandha एक परिणामकारक आणि उत्तम वनस्पती ही आपल्याला बघायला मिळते. नमस्कार, मी Doctor Nivedita Chevale from Santulan family wellness clinic. Ashwagandha वनस्पतीबद्दल आज मी सांगणार आहे. शरीरातील सातही धातूंना बळ देण्याची क्षमता अश्वगंधामध्ये असते. विशेषतः अशा रुग्णांमध्ये जे फिजिकल आणि मेंटल विकनेसमुळे झोप लागत नाहीये या कंप्लेंटनी नेहमी त्रस्त असतात. ही वनस्पती शुक्रधातू वाढवण्यासाठी सुद्धा फार मदत करते. त्यामुळे क्षीण झालेल्या रुग्णांमध्ये ती ऊर्जा आणि स्थैर्य देते. अश्वगंधाचा उत्तम परिणाम हा दुधासोबत दिसतो, कारण दुधामुळे तिचे गुण अजून बळकट होतात. Ashwagandha दुधाबरोबर घेतल्यास शरीर रिलॅक्स होतं, वेदना कमी होतात, नैसर्गिकरित्या झोप सुधारण्यासाठी फार मदत होते. पण Ashwagandha घेताना नक्कीच ती डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यावी. धन्यवाद.